अंबाजोगाई नगरपरिषदेचा नगराध्यक्ष कोण होणार हा प्रश्न फक्त अंबेजोगाई शहरातीलच जनतेला पडत होता असे नव्हे, तर अंबेजोगाई शहराबाहेर शहराबाहेरील सत्ताधारी तसेच विरोधी पक्षाच्या नेत्यांनासुद्धा हा प्रश्न पडत होता. अखेर आजच्या मतमोजणीनंतर त्या प्रश्नाचे उत्तर सर्वांनाच मिळाले. केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री पंकजाताई मुंडे तसेच माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या माध्यमातून केज मतदारसंघ विशेष म्हणजे अंबेजोगाई शहराच्या विकासासाठी लाखो नव्हे तर करोडो रुपयाचा निधी विकासासाठी आणला, विकास कामे केली. त्या आधारावरच नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी निवडणुकीत मुंदडा यांनी मते मागितली. अंबाजोगाई शहरातील मतदार एवढे हुशार आहेत की कोणावरही ते अन्याय करत नाहीत असेच म्हणावे लागेल. नगराध्यक्ष पदासाठी ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या बाजूने तर कौल दिला, मात्र त्यांच्या गटाचे फक्त अकरा नगरसेवक निवडून दिले, तर माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांच्यासह त्यांच्या मुलाचाही या निवडणुकीत पराभव झाला. त्यांच्या गटाचे वीस नगरसेवक निवडून दिलेत. यापूर्वी मोदी नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकले, मात्र त्यांच्या गटाला फक्त पाच नगरसेवकाच्या जागेवर निवडून आले होते. नगराध्यक्षपदी निवड होताच शहरातील मुंदडा समर्थक तसेच विविध राजकीय सामाजिक पक्षाचे संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केज मतदारसंघातील मुंदडा समर्थकांनी नगराध्यक्ष नंदकिशोर मुंदडा यांचा सत्कार करण्यासाठी मुंदडांच्या बंगल्यावर एकच गर्दी केली होती.
अंबाजोगाई जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीनं थोडं बोल, दोन मिनिट.
प्रशांतराव या इकडून.
नगराध्यक्ष पदासाठी मला उमेदवारी म्हणून संधी दिली. प्रथमतः मी जनविकास आघाडीचे सर्व आमचे प्रमुख, आमच्या नेते आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय पंकजाताई, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब ह्या आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर मी एकोणीसशे नव्वदला करमणुकीतून, मित्रांच्या करमणुकीतून, चेष्टेतून राजकारणात आलो आणि पस्तीस वर्ष मी सत्तेचाळीस वर्ष राजकीय क्षेत्रात काम केलं, बारा वर्ष कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि पस्तीस वर्ष एका कुटुंबाचा प्रमुख म्हणून काम केलं. ह्या मतदारसंघातल्या लोकांनी मला तळहाताच्या फोडासारखं जपलं.
मी प्रचंड काम केलं जरी असेल तर त्याची जाणीव ठेवणारा मतदारसंघ असल्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता घडला. आज जातीपातीचं राजकारण होत आहे, परंतु माझ्यासारख्याला जात नसलेल्या कार्यकर्त्याला पस्तीस वर्ष ह्या मतदारसंघानं जपलं, मला वाटतं माझ्यासाठी हे विश्व आहे. मी स्वतःसाठी जगलो नाही, पण कधी कुणाला खोटं बोललो नाही, फसवलं नाही. एखादी गोष्ट होत नसली तर नाही म्हणून सांगितलं, परंतु त्या कामासाठी जीवापाड प्रयत्न केला. आमदार नमिता मुंदडा, अक्षय भैया, नावं सगळे रहीमभाई पासून संजय गंभीरे पासून सगळ्यांचे घेता येतील, प्रमुखांचे, पक्षाचे प्रमुख आहेत आमचे शौक खलील शकील मौलाना साहेब हे राजकारणात नाही, पण मैत्रीपोटी प्रेमापोटी त्यांनी मुलाला उभं केलं. अशा खूप गोष्टी आमच्या जीवनात. माझ्यावर आलेल्या सर्व सहकाऱ्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि जे आमचे सहकारी पडले भविष्यामध्ये आणखीन चांगल्या पद्धतीनं त्यांनी काम करावं यासाठी आम्ही सगळे मिळून लक्ष देऊ. खरं तर मी डॉक्टर लोहियांचा चेला आहे. बाबूजींनी मला राजकारणात येताना सांगितलं होतं की पावणे पाच वर्षे दीपोळी कर, निवडणुकीपुरता हळू शेमगा कर. मला वाटतं आता शहराच्या विकासाची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. मला वाटतं राजकीय मतभेद हे पक्षीय मतभेद, वैचारिक मतभेद असतात, परंतु विकासात्मक भूमिका ही शहराला विकासात्मक ठिकाणी घेऊन जाते आणि परत प्रत्येकाने मेहनत करावी आणि पाच वर्षानंतर जनतेच्या समोर जावं आणि जनतेचा कौल मानावा, ह्या पद्धतीचं हे राजकारण आहे. मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका माणसाला एक मत दिलं, मग तो लहान असेल, गरीब असेल, वंचित असेल, मोठा असेल, परंतु मला वाटतं एक मत देऊन लोकशाहीचा सन्मान ठेवला. आणि मला वाटतं पाच वर्षाला नेतृत्वानं ज्याला निवडणुकीला उभं राहायचं त्यांनी पाच वर्षांतर जनतेसमोर जावं लागेल, जनतेच्या दरवाजात जावं लागेल, ही भूमिका घेतली. मला वाटतं त्या संविधानानंच ह्या निवडणुका होत आहे. निवडणूक ही प्रक्रिया निपक्षपातीपणाने झाली. मी सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो, पोलीस प्रशासनाचंही मनापासून आभार मानतो आणि मला वाटतं ह्या अंबाजोगाईच्या जनतेचा विजय आहे. कारण आमच्या कार्यकर्त्यांची जरी मेहनत असेल, सहकाऱ्यांची मेहनत असेल, आमच्या नेतृत्वाचा आशीर्वाद असेल, परंतु ह्या अंबाजोगाईच्या मतदार राजाचा विजय आहे. मला वाटतं त्याचा सन्मान करण्याकरता अहोरात्र आम्ही काम करून त्या अंबाजोगाई शहराला एक मॉडेल शहर करण्यासाठी इमानीद्वारे प्रयत्न करू. धन्यवाद.
काकाजी, प्रश्न असा आहे की आज ऐतिहासिक असा विजय आपण संपादन केलेला आहे, मग हा विजय साजरा करत असताना नेमकी कुठले उणीव किंवा कुठलं असं जाणवत आहे आपल्याला, आठवण कोणाची ते आज?
नाही, आता माझ्या माझ्याबरोबर डॉक्टर विमल मुंदडांच्या बरोबर मी काम केलं, माझ्या मिसेस म्हणून.
नव्वदला त्यांना राजकारणात नवीन असताना आम्ही सर्वांनी पुढाकार घेऊन संधी दिली आणि मला वाटतं त्यांनी त्याची आठवण मतदारसंघात आजही पंधरा वीस वर्षांतर त्यांची आठवण राहते. मला वाटतं ती व्यक्तीची आठवण नाही तर त्यांनी केलेल्या कार्याची आठवण असते असं म्हणतोय. राजकारणामध्ये आपण आयुष्यभर कुणी पदावर नाही, परंतु जोपर्यंत पदावर आहे तोपर्यंत समाजासाठी काम करावं. मला वाटतं तीच आठवण कायम राहत असते. मला वाटतं ती आठवण ठेवण्याचं काम मला वाटतं विमल मुंदडांनी केलं. त्याच पावलावर आमदार नमिता मुंदडा आणि अक्षय मुंदडा विकासात्मक भूमिकेत सर्वांना सोबत घेऊन काम करतायत. मला एक गोष्टीचा आनंद आहे की मी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस मी फक्त प्रचारक म्हणून काम केलं आणि अक्षय भैयांनी समर्थपणानं सगळ्याला सोबत घेऊन मला वाटतं पुढची लिडिंग केली. मला वाटतं माझ्या ह्या निकाला नगराध्यक्ष पदाच्या निकालापेक्षा माझा मुलगा आमच्या पावलावर चालतोय आणि समाजात मिसळतोय ह्याचा मला आनंद आहे. तो आणखीन घडावा आणि आणखीन त्यानं समाजात मिसळावं हाच माझ्या मदतीनं विजयाच्या त्याला शुभेच्छा आहे.